राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Marathwada खानदेशातील अक्षर ओळख नसलेल्या अस्सल ग्रामीण कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या कविता म्हणजे एक समृद्ध साहित्य, साहित्य क्षेत्रातील एक मोठी देणगीच होय. एक अक्षर ओळख नसलेली ग्रामीण महिला जीवन जगण्यातील अनेक प्रसंगांवर, निसर्गातील अनेक विषयांवर मार्मिक अशा कविता करतात. खऱ्या अर्थानं जीवनाचे पैलू उलगडून ठेवतात. बहिणाबाई चौधरी यांचं साहित्य म्हणजे एक प्रेरणाशक्ती आहे, असं मत व्यक्त करताना कुसुमावती मिरजी महाविद्यालयाचे मराठी विभागाचे सेवानिवृत्त प्राध्यापक वी गो वडेर यांनी आपलं मत व्यक्त केलंय. बेडकिहाळ इथं साहित्य संस्कृती आणि शेती सोशल फाउंडेशनच्या वतीनं शनिवारी पंचवीस मे रोजी आयोजित बैठकीप्रसंगी बहिणाबाई चौधरी यांचा मुलगा सोपानदेव चौधरी यांनी लिखित केलेल्या कवितांचं वाचन करून त्याविषयी ते बोलत होते. फाउंडेशनचे अध्यक्ष सेवानिवृत्त प्राध्यापक डी एन दाभाडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीप्रसंगी स्वागत राजू कोडदेवर यांनी केलं. फाउंडेशनचे उपाध्यक्ष अभय खोत, ज्येष्ठ सदस्य सुरेश देसाई, जी बी निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी स्वागत राजू कोडेवर यांनी केलं. अध्यक्ष डी एन दाभाडे यांनी बहिणाबाईंच्या कवितेविषयी आपलं मत व्यक्त केलं. केवळ तिसरी शिकलेल्या ओरिसामधील असामान्य पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी ठरलेले थोर साहित्यिक हलधर यांच्या खडतर जीवन प्रवासाबद्दल मत व्यक्त केलं. या प्रसंगी सुधाकर बिजले, वसंत केरुमाळी, सुरेश गोणे, राजेंद्र पाटील इत्यादी उपस्थित होते. गजानन पाटील यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून प्रतिनिधी गजानन पाटील.
काही चालते, असं काही नाही. पण एक साहित्यिक, एक कादंबरीकार, एक लेखक एकूण त्या क्षेत्रातला त्याबद्दल थोडंसं आपण काही गोष्टी आपल्याला माहीत असतात, परत एकदा ऐकायच्या, किंवा काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, मग नवी आपली आपल्याला माहिती मिळते.
हो हो साहित्यिक. होय.
तर आणि ते सहज सोपं असावं. मुख्य म्हणजे काय, आपल्याला काय फार जड असं हे करायचं नाही आहे.
होय.
आपल्याला पेरेल तेवढं आपण ते आपल्यालाही पेरलं पाहिजे, दुसऱ्यालाही पेरलं पाहिजे, असा विचार करून मी आता काय ठरवलं की बहिणाबाई चौधरी हे नाव साधारणपणे म्हणजे मराठी व्यक्ती जी
बरोबर.
माहिती आहे.
आहे त्यांना माहीत आहे, त्यांच्याबद्दल दहा पंधरा मिनटं आपण बोलायचं असा विचार करून म्हणजे बहिणाबाईंच्या कवितेचं पुस्तक आणलेलं आहे, मी आहे माझ्याकडे, आणि त्यातल्या काही कविता वाचून दाखवायच्या. विशेष म्हणजे काय, ह्या बहिणाबाई तशा ग्रामीण भागातल्या, त्यांचं जे आयुष्य आहे, त्यांचं जे आयुष्य गेलं किंवा त्यांनी आपल्या कवितेतून जे मांडलेलं आहे ते सगळं आपल्याला जवळचंच आहे. ग्रामीण भागातल्या एकशे पन्नास वर्षांपूर्वीच्या खेड्यामध्ये जन्माला आलेली ती बाई, एकशे निरक्षर,
आणि तिला शिक्षण नव्हतं. हा, निरक्षर.
हो, ते महत्वाचं.
हे माहीत आहे.
काही नाही. अठराशे ऐंशी साली त्या जळगावमध्ये, जळगाव असोदे गाव आहे, तिथं तिचा जन्म झाला. अठराशे ऐंशी ते एकोणीसशे बावन्न म्हणजे बहात्तर वर्षांच्या आयुष्यात आयुष्य जगल्या त्या. निरक्षर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे शेतात पुन्हा बघा, एकशे पन्नास वर्षांपूर्वीचं खेडं, त्यावेळचं घर एकत्र म्हणजे काय, कितीतरी घरामध्ये माणसं
होय, निरक्षर.
होय.
आणि कृषी त्यावर मुख्य तेच, बाकी काही उपजीविकेचं तेच साधन.
हो हो, शेती आधारित
आणि म्हणून त्यांनी शेतात काम करत असताना, घरामध्ये काम करत असताना बाहेर कुठं जायचं नाही, बाहेरच्या जगाशी बहुतेक संबंध नाहीच म्हणायचे, दळणवळणाची साधने नव्हती आणि हे कामही नव्हतं.
जीवन. होय होय. हे नव्हते.
त्यामुळे घर ते शेत आणि शेत ते घर हा त्यांच्या आयुष्याचा प्रवास.
होय. होय.
आणि घरी आल्यानंतर घरातलं वातावरण, शेतात गेल्यानंतर शेतातला अनुभव आणि घराकडून शेताकडे जाताना आणि शेतातून घराकडे येताना ते अनुभव त्यांनी आपल्या ह्याच्यातून व्यक्त केले.
काव्य स्वरूपात.
आपोआप यायचंच आहे.
हा,
काव्य
म्हणजे तुम्ही
यायचं
स्वरूपात.
म्हणताय त्याप्रमाणे शाळेच्या पायऱ्या त्या बाईंनी चढल्या नाही, कारण एकशे पन्नास वर्षांपूर्वीच्या खेड्यामध्ये कुठली, आता इथंच आपण बघितलं की एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे सगळं उभं केलं त्या लोकांनी.
नाही, फक्त त्यांना. होय होय.
ही परवा परवाची घटना, म्हणजे अशी काय फार जुनी अशाचा भाग नाही आहे,
होय. होय.
होय.
पण त्या काळामध्ये खेड्यामध्ये जन्माला आली, खेड्यामध्येच वाढली.
किती ब्रॉड विचार आहे बघा. माणसं ही समोरची माणसं नाही, मग माणूस वेगळा असतो.
हां.
अरे माणसा माणसा कधी होशील माणूस, तुझ्या परिसभर गोठ्यात जनावर. आता गोठ्यातलं जनावर तुझ्यापेक्षा चांगलं आहे, तुला माणूस बनायचं आहे, तू माणूस बनलं पाहिजे. आता गोठ्यातल्या जनावरातून तुझ्यात काय फरक आहे? खाई सनी चारा गाय म्हैस देते दूध. गाईला म्हशीला चारा टाकल्यानंतर त्याच्या उपकाराची परतफेड म्हणून ते लागलीच दूध देऊन उपकारातलं हे होतं.
होय.
पण माणसा तर तुला किती जरी वर्ष पोचलं, शेवटी तुझी नागिरी आहे. तुला माणूस बनायचं असेल तर या जनावरांच्या पेक्षा उच्च दर्जाचं बनलं.
बरोबर.
जनावर कधीच कुणाचा उपकार घेऊन घेत नाही, पण माणसं मात्र उपकाराची परतफेड कधीच करत नाही. किती ब्रॉड माइंडचा विचार आहे. मग आता मला आणखी एक प्रश्न पडतो की त्या काळातल्या माणसांना एवढी बुद्धी सुचत कशी असेल? अशिक्षित बायका ओव्या गायच्या, रात्री चार वाजल्यापासून उजाडेपर्यंत ओव्या गायच्या.
होय.
त्याच्यामध्ये माहेराचं असायचं, सासरचं असायचं, नवऱ्याचं असायचं, सास भावाचं असायचं. तर या सगळ्या माणसांच्या मध्ये काय दैवी शक्ती होती की त्यांना ती सुचत होती? बरीचशी लोक अंगठा छाप असणार. त्यावेळेला वेगवेगळे बारा बलुतेदार होते. बारा बलुतेदारांच्या मध्ये पोतराज नावाचा एक बलुतेदार जो असा इथं ह्याला आहे कनेरी मठ, कनेरी मठाला असं ते हे करून घ्यायचं, कोरड्यानं भरून घ्यायचं, हे करायचं असंही नाही.
पडणार.
ती मनानं जोडलेली गाडी.
मनानं जोडलेली गाणी देवाबद्दलची गायची, मग देवाच्या आरत्या गायची, देवाच्या आळवण्या करायच्या गायची आणि लास्टला एखाद्याच्या अंगणामध्ये गेल्यानंतर त्याला तर ते दान मागायचं. पण दान मागण्या मागताना त्याची पद्धत कशी होती त्याचे शेवटचं चरण तुम्हाला म्हणून दाखवतो, कारण आता वेळ वेळ खूप झालेला आहे. ओव्या पाठ आहेत मला, पण शेवटी शेवटी ते काय म्हणतात, बाई सुपामध्ये घेऊन यायची. पूर्वीच्या सारखं आता राहिलं नाही दान मागायची पद्धत, पण सुपामध्ये घेऊन यायची. आणि त्यावेळेला काय म्हणायचा तो त्या बाईला बघतो, त्या दानाला बघतो, सरली माझी ओवी मला अनेक गाऊ द्या, सुप माघार जाऊ द्या, सुप माघार जाऊ द्या, जरा भरून येऊ द्या. काय कल्पना होत्या त्या लोकांची. हे बाई एवढंच कशाला करायला लागली, घ्या तुला आताची मगरूर ठिकाणी.
हा.
पण किती मवाळपणाने किती प्रेम भरलेलं आहे त्याच्यात. सूप माघार जाऊ द्या आणि जरा भरून येऊ द्या.
हे बघा, भरायचं झालं ना, हे रास आहे.
किती
हा, मागं घेऊन असं केल्याशिवाय ते भरतच नाही.
भरतच नाही.
ते ते प्रॅक्टिकली हे हे इथं समजून घ्यायला पाहिजे.
हा, तर ते तसं अशिक्षित लोक सुद्धा त्या काळातली ज्ञानी होती, गुणसंपन्न होती,
हा, ते मागं गेलं.
आहे आहे.
गुणवान होती, रत्न होती.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.